मला वाटतं की बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात आणि आमच्या इथे बऱ्याच पेट्यांमध्ये असं दिसून येतं की झालेल्या मतदानापेक्षा आणि इतर कन्फ्युजिंग आकडे आहेत सगळे तर त्याच्यामुळे याच्यात ईव्हीएमचा खूप मोठा धोका असा आपल्याला दिसून येतो आज मोठ्या मोठ्या प्रगत देशांमध्ये सुद्धा ईव्हीएम वापरत नाहीत अमेरिकेत सुद्धा ईव्हीएम वापरत नाहीत कारण की तो शेवटी एक मशीन आहे आणि ते उलट सुलट मॅनिक्युलेट होऊ शकतं आज माझी सीट सोडा पण इतर जे दिग्गज मोठे मोठे नेते आहेत त्यांचे असे स्कॅम कसे होऊ शकतात निलेश लंके बायको असेल किंवा कोणी असेल हे स्कॅम कसे होऊ शकतात तर नक्कीच ईव्हीएम विषयी मोठं जनआंदोलन छेडलं जाईल आणि जरी फेरनिवडणूक घेतली आणि आम्ही सगळे केसेस करणार ज्या ज्या पेटींमध्ये आम्हाला प्रॉब्लेम वाटतो ते आणि जे खोटं आहे ते खोटं सिद्ध करून दाखवणार नाही नाही ओव्हरऑल कसं झालंय माहिती शिंदे बीजेपी सरकार ही पूर्णपणे प्रशासनाला ताब्यात घेऊन आहे आणि ही जोरात त्यांना ताब्यात घेऊन काहीही करू शकते मग कोर्टांपासून निकालांपासून तुम्ही बघा ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागच्या तीन वर्ष लागल्याने पण ह्याच्यावर पत्रकार म्हणून पण तुम्ही कमी आवाज उठवता नोक्या ते गोष्टीवरतीच हायलाईट जास्ती होतो तर ह्या सगळ्या भूमिका आहेत आणि त्याच्यावर जनआंदोलन महाराष्ट्र छेडणार मला सर्वप्रथम जे मिळालेली मतं आहेत त्यांचे आभार मानायचे आणि ईव्हीएम मध्ये बदललेली मतं आहेत त्यांचेही आभार मानायचे कारण की त्यांनी पण मला मतं दिली आहेत मला वाटत नाही मी निवडणूक हारली आहे कारण की बच्चा बच्चा जनता बच्चा बच्चानी सांगितलं की आम्ही चिताईला मतदान केलेलं आहे त्याच्यामुळे शेका पक्षाची उरणची पण सीट आलेली शेका पक्षाची अलिबागची पण सीट आलेली त्याच्यामुळे हा निकाल अतिशय मॅन्युप्युलेटेड आहे खोटा आहे असं मी मान्य करते पण मला असं वाटतं आता जो निर्णय होईल तो आम्ही लढत तर राहणारच कारण की लढवय्य भूमिका आमची आहेच पण मला वाटतं जी आक्रमक भूमिका शेका पक्षाची होती आणि आहे ती आम्ही अजून तीव्र आक्रमक करणार जे खोट चाललंय जे खोट्या बिलांचे इशूज असतील गोरगरिबांच्या पिळवणुकीचे इशूज असतील त्याच्यासाठी आणि त्या लोकांसाठी आम्हाला अजून ठामपणे पाठीशी उभं राहायला लागेल कारण की ही पिळवणूक ही हुकुमशाही ही धडपशाही खूप वाढत आहे तर त्याच्यासाठी आम्ही आक्रमक होणार आम्हाला वाटतं की लोक आमच्या पाठीशी आहेत नेते येतील जातील थोडंसं होईल पण आम्ही नवे निर्माण करू झेंडा आणि तत्व कधी सोडणार नाही आणि आज आम्ही आभार मानते भाई आमदार जयंत पाटलांचे की त्यांनी आमच्यासारख्या तरुण सुशिक्षित लोकांना संधी दिली या निवडणूक यंत्रणात आणि आम्ही ठामपणे करू आणि आज आम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही आहे कारण की आम्ही चार पिढ्या एका झेंड्याच्या पाठीशी ठामपणे आहोत आणि आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज केले नाही सत्तेसाठी